गौरव त्यांचे स्वागत करते हे दोन्ही माध्यम लक्षात घेऊन थोडस उलोपाचा प्रयत्न करतो गावातले काय हितचिंतक आणि काय मित्र मंडळी हितचिंतक म्हणण्यापेक्षा काय मित्र मंडळी एकाच आणि हे संस्थेची एक बी रुजे आणि हेचे ह्या अठरा वर्षां वडले झाड तयार झालं मला उगाच करेनसं दिसता त्या टायमार माझे मित्र असले रमेश हरमणकर ज्या स्वर्गवासी असा त्यांच्या कल्पनेसून ही एक आयडिया म्हणून एक सगळे मित्र हे तर हे ग्रामपंचायतीन हो जो हॉल हो आमकां उपलब्ध करून दिला वार्षिक पद्दतीन त्याच्या खात्री खरंच सरपंच उपसरपंच म्हणजे दोन हजार आठ सालापासून जे सरपंच उपसरपंच पंच असले त्यांचे खरेच आज अठरा मेरेन जे आसात त्यांचे आम्ही खरे उपकारी असा ही संस्था पहिले आम्ही काय पुरुषच असले पण त्याच्या उपरांत हातून महिला हळूहळू हो जॉईन सुरू झाले फक्त एक बारा तेरा पुरुषांची ही संस्था म्हणून सुरू झाली आणि त्याच्या उपरांत जो कार्यक्रम आज घडवून हाडलो आज संस्थे कड़े एक अफाट सो महिला वर्ग आता आणि त्या महिला वर्गातर्फे आज फक्त जे पहिलीचे जे जे, जे पुरुष वर्ग मंडळी असे ते फक्त त्या गायडर्स झाले गाईड करतात आणि ही महिला जो वर्ग असा तो याच्या व्हडल्या पद्धतीने तो कार्यक्रम साजरो करतो असा दोन हजार सतरा दहावी पुरुषोत्तम वळवयकर हाय सेकंडरी स्कूल Sí, un sí, sí.

कॉलेज मिरामार आणि सध्या ते लॉ प्रॅक्टिस करतात सिव्हिल आणि क्रिम, क्रिमिनल कोर्ट मार्क्स आणि पेरणे ग्रॅज्युएशन <laughs> केला आर्ट सेंट झेवियर कॉलेजीतल्या मागे तांच्यानी डिग्री घेतली असा एल एल बी बी एम सलगावकर कॉलेज ऑफ लॉ मिरामार हांगच्या आणि सध्या ते सिव्हिल आणि क्रिमिनल प्रैक्टिस करता एडवोकेट नॉर्थ गोवान काम करता सेंट झेव्हियर हायर सेकेंडरी मापासा हांच्या 12 केला त्याने बी इन मेकॅनिकल इंजिनियरी आग्नेल इंस्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी एंड डिझाईन असगाव हां दोन हजार चोवीसां टेक्नॉलॉजी गोवा इंजिनियरींग कॉलेज हातून केला आणि सध्या ते आय एफ बी प्रायव्हेट लिमिटेड वेडना हा काम करता टेन ट्वेंटी डिजिटल परळी हंगा काम करता только 24 कॉलेज आग्नेल इंस्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी एंड डिझाईन आसगाव हांच्या केला आणि सध्या ते टीसीपीएल कंपनी कुंडय हांगा मेंटेनन्स डिपार्टमेंट इंजिनियर म्हणून काम करतात त्याने त्यांच्या खात्री टाळी वाचल पंचक्रुशी हायस्कूल हुवेल्थ सुद्धा त्यांच्या पंचक्रशी हाय सेकंडरीतल्या पास केला त्यांच्यानी बी इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी केला गोवा कॉलेज ऑफ इंजिनिअरींग फार्मगुडी हा प्रोफेसर इन कंप्युटर सायन्स ज्ञानप्रसारक मंडळ कॉलेज रिसर्च सेंटर आसगाव हांगा काम करतात कंप्युटर सांन्स मागीर तेणें गोवा इंजिनियरींग कॉलेजींतल्यान डिग्री घेतल्या कंप्युटर काम करता que ele era, pois, परिषद असलेलं आहे त्यांना एक असो गुरु घेतलं आमचं स्वर्ग स्वर्गीयवासी मित्र आमचं वटवणीकर यांच्या माध्यमातल्यान एक ग्रुप मिळवला यांच्या माध्यमातल्यान एक ग्रुप मिळवला तो बाबा भट्टी ग्रुप मिळवला समिता नायक हे असे ह्याच मंडळात काम करता की जसे आता आम्ही जसे आमका जितले एक्सपिरियन्स दिला तो ह्या मंडळाचं जो ह्या मंडळाच्या कामाचा जो एक्सपिरियन्स दिला तो ह्याचं एक औचित्य साधून हे पहिली सगळे जे मेंबर्स म्हणून असलेले आहेत त्याका अवनूच्या वर्षात आम्ही आमच्या मुख्य समितीत घेतला हे बद्दल त्यांचं सगळ्यांनी अभिनंदन करचे मुख्य समितीत घेऊन एकच कारण असा की जो अनुभव असा जो कार्यक्रमाचा अनुभव असा कसा तरे सांगता की सकाळपासून सांगा मेन रातच्या पावडे बारा मेरे हे कार्यक्रम चालू असताना ना म्हणलं तरी हा त्याचे घा तरी फोन त्याचे मला दिसा नसतात की हो कार्यक्रम हिची तयारी कशी जावची पुढे कशी जावची पुढे कितें करपाचे कोणाक सांग खंयचे गॅस दाखोवपाचे हेचे बद्दल इतले ज्ञान तेजे कडेन प्राप्त जाला आणि हेका लागून आम्ही तेका प्रमोशन दिवपाक म्हणून मुख्य समितीन घेतला हांव खरोच आभारी आसा तेचो की आयज महिला वर्गाक जो हक्क महिला वर्ग आमचे कडेन आसा ना तेंका गायड करपाचो जो हे जो आसा म्हणजे मेन जी व्यक्ती आसा अशी संविता नाईक असा आणि आज हो सन्मान कारण हेच असा की त्याचं फिजिकल वर्क आणि त्याचं मेंटल वर्क दोन्ही वर्क इतकं काम करतात ह्या मंडळा हो मंडळ हे जे सुरळीत कार्यक्रम जे एक सांगता एकच संदी की सकाळपासून जे कुंकुमार्जन सुरू जातात ते राती कार्यक्रम सोपा मेर बारा मेरेन जे कार्यक्रम चलळीतपणे हे सगळे मॅनेजमेंट पन्नास टक्के तरी भितलेल्या संगीता पळवतात आणि त्याच्या तेका खरंच ते प्रोत्साहित करण्या कार्य करण्या परत एक दुर्गा उत्सव हो समिती हर्बल तर्फे आयोजित आयच्या ह्या समारोप सुंदर अशा ह्या कार्यक्रमात उपस्थित राहत खूब आनंद भक्त आमचे बरोबर आज उपस्थित कळंगूटचे लाडके आमदार श्री मायकल लोबो त्यांचे परिचय ह्या सगळ्या वाटत असं धडाडीचे कार्य ह्या गावचे प्रथम नागरिक आणि बाकी सगळे मानिस्त ह्या कार्यक्रम घडव या ह्या संस्थेचे सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येन उपस्थित सगळे महिला वर्ग यशवंत असे विद्यार्थी मुखार बसल्यात आणि सगळे सुबुद्ध नागरिक इष्टाण केवात खरोखर आनंद दिसत निसर्गान भरभरून दिले असे ह्या गावात जशी एक कडा ही डोंगरची असा शेती बाती आणि दुसरी सुसज्ज असो समुद्र किनारी हाका लाभिल्ली असा आणि काळाच्या ओखान हो प्रगतीशील प्रगतिशील जिल्ह्यासो गाव समृद्ध हो गाव आणि ह्या हो गाव। गावात गेल्या अठरा ही दुर्गा उत्सव समिती हे उत्सव हा घडवून हडा खरोखर त्यांचे हा कौतुक करता कारण जरी टुरिझमचे वाय ह्या भागात मोठ्या प्रमाण व्हांवता तरी आपली संस्कृताय हे भाग विसरू ना हे खरोखर तुमचे सगळ्याचे कौतुक आणि कोण करता नाही आमकां येवं म्हणता पण राज्यांत चांगले की बाबा किदें माचो बदलना करता आनी खरेच बरेच की म्हाका एक सोपी येयली की रिया

मेन म्हटल्यार तुम कमिटी जी आसा तांकां दी मायकल सर थैंक थँक्यू बाप सुशांत समिता बबिता गडेकर सुजय आणि बाकीची सगळी महिला जी दुर्गा देवीची शक्ती जी महिला हिंगा हा दे द स्ट्रेंथ ऑफ दुर्गा देवी आणि त्यां्रँथा व बरो आयचो प्रोग्राम घडोवन हाडपाक शक्ती दिल्या देवी आयच्या या प्रोग्रामाक जे सत्कारपूर्ती आहात जे सन्मान केल्या सगळ्यांचे त्यांना हार्दिक शुभेच्छा म्हणटा करमल गांव इतले डॉक्टर आर्किटेक्ट्स इंजिनियर्स आणि बाकीचे बरे नाम कमयले सगळे यूथ फर्स्ट टाईम गावां वसून पैत्या आमच्या तरी गावात इतले लोक ना म्हणजे बरे शिक्षण करून जे कामाक लागल्यात जे कोण एमबीबीएस करून डॉक्टर झाले आणि आता थोडे बॉंडा कशी भोगली की मला सांगलेले की एक चार पाच जणांचा या आहात म्हण सत्कार हा म्हण सन्मान हा म्हण पण हिंगा येऊन पैतले ट्वेंटी नाईन इट्स अ व्हेरी बिग नंबर ॲन सम ऑफ देम आर स्टील स्टडी म्हणजे थोडी जणांस्ट इयरात पवति असे कोवून येले सरपंचाकडसून देवेंद्राकडसून की खूपशे भरगे शिक्षणात हिंगून खूप इंटरेस्ट देतात आणि जे शिक्षण इंटरेस्ट देतात त्यांना गावां आणि कॉन्स्टिट्युएंसी आणि गोयात बरचर असे गरज आहे खूप सांगले तुम्हाला हा आणि ओके जुके सरचे आभार मानतात आज करता जो मुख्य मंडळ जो, जो मुख्य कमिटीच प्रेसिडेंट काही ना, ना कारणांचे फाटले जे काम हा त्याचा सॅल्यूट मारता आणि आभार व्यक्त करतात